जय गुरुदेव आदेश. नाथ संप्रदायामध्ये आपण हे शब्द नेहमी ऐकतो.
हो, नक्कीच.
पण हे फक्त अभिवादन नाही येत, नाही का? यात काहीतरी खोल अर्थ दडलाय असं वाटतंय.
अगदी बरोबर.
आज आपण जरा याच आदेश शब्दाबद्दल बोलूया. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून समजून घेऊया की हा शब्द काय आहे आणि त्याचं नेमकं महत्त्व काय.
उत्तम विषय निवडलाय, कारण आदेश हा शब्द आपण सामान्यपणे आज्ञा किंवा हुकूम अशा अर्थाने घेतो.
हो, तेच तर.
पण नाथ परंपरेत जी आपल्याला माहिती आहे, गोरक्षनाथ आणि त्यांचे गुरु मच्छिंद्रनाथ यांनी सुरू केली. त्या परंपरेत या शब्दाला एक फार म्हणजे फार वेगळं महत्त्व आहे.
अच्छा, ही परंपरा तर योग साधना, आत्मज्ञान यासाठी ओळखली जाते.
हो, देह आणि मनावर नियंत्रण मिळवणं हे मुख्य उद्देश आहेत आणि यात गुरु शिष्य परंपरेला तर खूपच महत्त्व आहे.
आणि मग ह्याच परंपरेत आदेश हा शब्द येतो, तर मग याचं वेगळेपण काय आहे? म्हणजे इतर आज्ञांपेक्षा हा वेगळा कसा? खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. हेच तर त्याचं वैशिष्ट्य आहे. हा काही बाहेरून लादलेला नियम नाहीये. नाथ संप्रदायात आदेश म्हणजे काय, तर आत्मा आणि परमात्मा एकच आहेत ह्याची घोषणा आहे ती.
अरे वा.
हो, गुरूंनी शिष्याला दिलेला हा एक संकेत आहे की बाबा रे, ज्याला तू बाहेर शोधतोयस ना, ते तत्व तुझ्या आतच आहे, तूच ते आहेस.
म्हणजे हे ज्ञान झालं की फक्त माहिती नाहीये?
नाही नाही, हे प्रत्यक्ष अनुभवाची दिशा आहे. जणू काही साक्षात्कारावर गुरूंनी केलेलं शिक्कामोर्तबच आहे.
हा विश्वसनीय. म्हणजे जेव्हा दोन नाथ योगी भेटतात आणि जय गुरुदेव आदेश म्हणतात, तेव्हा ते फक्त नमस्कार नाही करत आहे.
नाही, ते एका मोठ्या सत्याची आठवण एकमेकांना करून देत आहेत. जय गुरुदेव म्हणजे अर्थात गुरूंचा जय जयकार, त्यांच्याबद्दलचा आदर. आणि त्याला जोडून आदेश म्हणणं म्हणजे गुरूंनी जो हा सर्वोच्च बोध दिलाय त्या आत्मज्ञानाचा मी स्वीकार करतोय हे जाहीर करणं आहे. म्हणजे हे अभिवादन पण आहे आणि एक प्रकारचा ध्यानमंत्र सुद्धा. सतत आठवण करून देणारा.
अगदी अगदी.
सतत जागरूक ठेवणारा सूक्ष्म मंत्रच आहे तो.
मग हा आदेश फक्त आध्यात्मिक पातळीवरच काम करतो की साधकाच्या जीवनात इतर पातळ्यांवर पण याचा परिणाम होतो?
नाही, याचे परिणाम आपल्याला तीन मुख्य पातळ्यांवर दिसतात. शारीरिक पातळीवर बघितलं तर गुरूंनी जी शिस्त लावून दिली आहे, जो साधना मार्ग दिलाय, त्याचा स्वीकार म्हणजे आदेश. मानसिक पातळीवर मनातला गोंधळ, मोह, भीती यांच्यावर मात करण्याचा हा संकेत आहे. आणि सगळ्यात महत्वाचा, आध्यात्मिक पातळीवर आत्मा आणि ब्रह्म यांच्यातलं द्वैत संपवून त्यांच्या एकत्वाची अनुभूती घेण्याचा हा मार्ग आहे.
आणि याचा काही ऐतिहासिक संदर्भ पण आहे का, म्हणजे गोरक्षनाथांच्या काळात वगैरे?
हो, नक्कीच. गोरक्षनाथांनी तर हा संप्रदाय भारतभर पसरवला. विचार करा, त्या काळात हजारो योगी देशभर फिरायचे. त्यांच्यामध्ये आदेश ही त्यांची एक प्रकारची गुप्त खूण होती, एक सांकेतिक ओळख.
इंटरेस्टिंग. जय गुरुदेव आदेश म्हटलं की कळायचं हा आपल्यातलाच आहे. ह्याची परंपरा काय, ह्याचा मार्ग काय.
ती फक्त ओळख नव्हती, तर एका विशिष्ट साधनेचं, परंपरेचं ते प्रतीक होतं.
अच्छा, म्हणजे मग या आदेशानुसार साधकाला पुढचा मार्ग कसा मिळतो?
गुरुकडून जेव्हा आदेश मिळतो ना, तेव्हा शिष्याच्या तयारीनुसार, त्याच्या गरजेनुसार त्याला विशिष्ट योग मार्ग दिला जातो.
म्हणजे काय असू शकतं त्यात?
त्यात हटयोगातल्या क्रिया असू शकतात, शरीर मन शुद्धीसाठी, किंवा ध्यान असू शकतं एकाग्रतेसाठी, किंवा एखादा मंत्र दिला जाऊ शकतो चेतना जागृत करण्यासाठी. पण हे लक्षात ठेवायला हवं की ह्या केवळ बाहेरच्या क्रिया नाहीत. खरा बदल तेव्हा होतो जेव्हा त्या मूळ आदेशावर, त्या अंतिम सत्यावर पूर्ण विश्वास ठेवून साधक ह्या मार्गावर चालतो.
पण आजच्या जगात काय? म्हणजे आता आपण सगळे तर काही पारंपरिक योगी जीवन जगत नाही. मग ह्या आदेश शब्दाचा आज काय महत्व? अनेकांना हा फक्त त्या संप्रदायापुरता मर्यादित वाटू शकतो.
मागचं जे तत्व आहे ना, ते आजही तितकंच महत्वाचं आहे.
कसं काय?
ते आपल्याला आठवण करून देतं की जे सत्य आहे किंवा देव म्हणा, परमतत्व म्हणा, ते कुठे बाहेर मंदिरात किंवा पुस्तकात नाहीये.
ते आपल्या प्रत्येकाच्या आत आहे.
अच्छा, आदेश म्हणजे आपल्या आतून जो आवाज येतोय ना, त्याकडे लक्ष देणं, स्वतःशी प्रामाणिक राहणं, आपल्या खऱ्या स्वरूपाच्या दिशेने जाणं.
म्हणजे स्वतःच्या आतला आवाज ऐकणं.
हो, ते आंतरिक मार्गदर्शन स्वीकारणं, हा त्याचा आजच्या काळातला अर्थ आपण घेऊ शकतो.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आदेश हा फक्त शब्द नाहीये, तर गुरूंनी शिष्याच्या हृदयात पेरलेलं एक बी आहे.
अगदी बरोबर, जे योग्य वेळी अंकुरतं आणि त्याला स्वतःची ओळख करून देतं.
आणि जर हा आंतरिक आदेश, हा आतला आवाज आपण मनापासून स्वीकारला,
तर जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे, म्हणजे आत्मज्ञान, ते गाठणं शक्य होतं, परिस्थिती कोणतीही असो.
जय गुरुदेव आदेश.
जय गुरुदेव आदेश.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण पारंपरिक मार्गांचा विचार करतोच, पण त्या पलीकडे जाऊन आपल्या प्रत्येकाच्या आत असलेला हा जो दैवी आदेश आहे, किंवा म्हणा हवं तर आतला आवाज, त्याची जाणीव आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या वैयक्तिक ध्येयांशी आणि जीवनाच्या उद्देशांशी कशी जोडता येईल, यावर विचार करायला हरकत नाही.